आज सगळेजण एवढं शॉर्ट पिरियडमध्ये आलात कालच अधिवेशन संपलं सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते दे की आपण सर्वांनी इलेक्शनमध्ये जी भारतीय जनता पार्टीला आणि तिथला उमेदवार महामंत्रेला जी मदत केली तुम्ही ज्या काही पद्धतीने बातम्या आल्या त्या बातम्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझं काम पोहोचवलं गेलं कामाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय पोचवले गेले त्याबद्दल मी आपली सगळ्यांचे अत्यंत आभारी आहे आपण चांगलं काम केलं आणि उमेदवारांचा सा सुद्धा उत्साह वाढवला आज मी जवळजवळ आठ दिवस झाले कामाला लागले आपल्याला माहिती महानगरपालिकेत पण भेटली महानगरपालिकेमध्ये आपण आयुक्तांना भेटून वेगवेगळे नवीन विषय ठेवले आणि त्याचप्रमाणे काल मी सभागृहामध्ये एक महाराष्ट्रावरती काम केलेली मी महिला असल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाची मला जाणीव आहे आणि त्या जाणिवीमुळे मी आज सगळ्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलून त्यांच्याशी विषय बोलून या विषयावरती पुढे आपल्या माध्यमातून मी ती वाटचाल करत आहे विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत अनेक कोळीवाडे असताना ते आजही नावी झालेले नाही आणि मग काय होतं गरजेपोटी घर कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल लवकरचे कोळीवाडे असतील आपल्याकडे दिव्यापासून ते दिवाळा आहेत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छिमार संघटना आहेत या कोळीवाड्याचे प्रश्न फार मोठे घर आहेत आणि यांच्या जागी नादी नसल्यामुळे कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्रकिनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली हिंदू सर्वांचं स्थापन केलं तर सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला होतं तर कोळी लोकांना होतं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं हे संपूर्ण समुद्रकिनारी ह्या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर कोळी हा भूमिपुत्र आहे मुंबई असेल नवी मुंबई असेल काठा असेल पालघर विरार असेल किंवा करत असेल हा मूळचा अग्नीपोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं ते कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते कारण आता घरं कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बनल्याचं कारवाई केल्या जात नाही दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही पण या लोकांवर सत्तरी कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राऊल नारवेकरजींच्या दाद्यामध्ये मी बैठक केली त्यांच्याशी बोलली की महाराष्ट्रात जेवढे कोळीवाडे आहेत ते त्यांच्या नामी करून द्यावे त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले मी मिटिंग घेऊ हा प्रश्न नक्कीच मंदात आहे सोडू कारण त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते त्यांनाही पत्र दिलं त्यांचीही चर्चा केली तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढून संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दादा त्या सगळ्यांना पत्रभार मी तसा केला आहे दोघांची मी बोलली जातीने त्याची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे हे त्यांच्या सरसकट नावी व्हावेसाठी हा माझा प्रयत्न सुरू आणि तो तोवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं त्याचप्रमाणे येत्या अधिवेशनामध्ये एक कायदा जसा यांच्यासाठी बनला तुमच्या बारवी डॅम्पसाठी मुलांना कॅबिनेटमध्ये बोर्डमध्ये मिटिंग होऊन तो कायदा तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्यावेळी पण मुख्यमंत्री होते असे आहेत तरी त्यांच्याशी चर्चा केली की या मुलांचा प्रश्न की आता मला ऐकतानी सांगितलं आहे की मला बोर्डमध्ये ठराव झालेला पाहिजे मग आम्ही या मुलांना ग्रामस्थ मुलांना प्रकल्पग्रस्त मुलांना कायमस्वरूपी करू तर तो, तो एक ठराव तिथे करू मानायचा आणि बरेचसे प्रश्न आहेत ते येणाऱ्या अधिवेशनात मांडायला तर मिळणार नाही आम्हाला काही पण पत्रव्यवहार करू शकतो मिटिंग घेऊ शकतो पोलीस प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल या अनेक प्रकल्पाचं मी कामं हातात घेतलेलं आहे त्याच्यावर येणाऱ्या अधिवेशनामध्ये तिथे जशा बैठकी होतील किंवा चर्चा होतील त्यावेळी मी आपल्याशी तिथून संपर्क साधतील किंवा माझे किय संपर्क साधतील आणि आमदार हा काही बसून राहायला तो दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागले बऱ्याचशा बातम्या बघतो चॅनलमध्ये ते आमदार कामाला लागले पण आम्ही तर ज्या दिवशी निवडणूक होतो त्यापासूनच कामाला लागतो पण काही वेळा काय होतं महिना दोन महिना पुढे पुढे आलं मी कामाला लागलं तर लोकांना वाटतं खूप काम करतात घराघरात जातात पण आम्ही त्याच्या अगोदरच अनेक प्रश्न हे सोडवलेले असतात या विषयावर कोणाला काही बोलायचं आहे का एवढाच विषय त्यासाठी मी आपल्याशी अधिवेशनला जायच्या अगोदर मला चर्चा करावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना बोलवत होती